लाडक्या बहिणीसाठी धावल्या मुख्य कार्यकारी अधिकारी मंद्रुपला. मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या प्रचारासाठी दिली भेट. राज्यात महिलांसाठी आकर्षक ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचारासाठी लाडक्या बहिणीसाठी सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे या बहिणी बनून येऊन महिला लाभार्थ्यांना माहिती विचारून नारी शक्ती या ॲपमध्ये फॉर्म भरून घेतल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे फॉर्म भरताना लाभार्थी यांना स्वतः सर्व कागदपत्रे तपासून ॲपमध्ये अपलोड करून घेतले व अचूक फॉर्म भरला आहे का याचीही खात्री स्वतःच केल्या. या मेळावाकरिता गरोदर आणि स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष स्थापन करून या लाभार्थ्यांची गैरसोय होऊ नये याकडे लक्ष देण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या विद्युलता कोरे, सरपंच अनिता कोरे, उपसरपंच भगवान वनमाने, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ, ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे, शिवपुत्र जोडमोटे, शिवानंद लोबे, पार्वती काळे, अंकिता कुंभार, ग्रामविकास अधिकारी सोमन्ना पुजारी, बालविकास प्रकल्प अधिकारी विशाल भोसले, पर्यवेक्षिका ढवण, शब्बीर लिगेवान, इरेश उंबरजे, रतिकांत वाडकर, हारून शेख, हुसेन शेख, अमोल बाळगी, अभिषेक मेत्रे, चांद शेख यांच्यासह अंगणवाडी सेविका व लाभार्थी महिला उपस्थित होते.